साडेतीनशे रुपये पर
स्लीपिंग चेअर आहेत आणि
त्या परवा मला कोणी सांगितलं त्या रजनीकांतचं तिकीट साडेचार हजार रुपयांनी चाललं होतं, साडेचार का पाच हजार रुपये ब्लॅक. म्हणलं विशेष या बंधुराज करायचं
आता सिनेमा बघायचं थोडं.
बारामतीतील सुभद्रा मॉलच्या नूतनीकरणाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच खासदार सुनेत्रा पवार, ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टचे प्रमुख व आमदार रोहित पवार यांचे वडील राजेंद्र पवार, सौ सुनंदा पवार हे एकत्र आले होते. या यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तसेच खासदार सुनेत्रा पवार, राजेंद्र पवार व सुनंदा पवार यांनी एकत्र बसून बाजीराव मस्तानी या चित्रपटातील पिंगा या गाण्याचा आस्वाद देखील घेतला आणि या चित्रपटगृहातील ध्वनिक्षेपकाची व्यवस्था देखील पाहिली.
ठीक आहे,
मागे तिकडे बी फिरव, तिकडे बी फिरव, तिकडून फिरवा ना इकडे आणि फिरवा आता इकडे.
त्यांना पार्किंग हे जरा कॅमेरा बंद करे, मेहरबानी करा.
साईडला साईडला.